jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. श्रीगोंदा तालुक्यातील वडळी रस्त्यावर प्रवाशांना लुटणाऱ्या टोळीचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पर्दाफाश केलाय. या कारवाईत पोलिसांनी 11,10,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असून अटकेत आलेल्या आरोपींपैकी अनेक जण रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. वडाळी रस्त्यावरील लोखंडेवाडा टेकडी परिसरात एका तरुणाच्या गाडीला पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारने अडवून गुप्तीचा धाक दाखवून त्याच्याकडील 2,80,000चे सोन्याचे दागिने आणि मोबाईल जबरदस्तीने लंपास केल्याची घटना 8 ऑक्टोबर रोजी घडली आहे. या प्रकरणी कार्तिक सचिन मिसाळ यांनी फिर्याद दिली आहे. नेवासे पंचायत समितीसाठी 14 पैकी 7 जागांवर महिलांचं आरक्षण निघालं, तर जिल्हा परिषदेकरिता तालुक्यातील 7 जागांकरिता सर्वाधिक 5 जागांवर महिलांचं आरक्षण निघाल्याने महायुती व महाविकास आघाडीवरून गुडघ्याला बाशिंग बांधून आलेल्या अनेक संभाव्य उमेदवारांच्या आनंदावर विरजण पडलाय. अनेक जण आणि गटात महिलांचे आरक्षण निघाल्याने मातब्बर उमेदवारांना आपल्या पत्नींना पुढे करण्याची वेळ येणार असल्याचा बाका प्रसंग आलाय. राहुरी तालुक्यातील जिल्हा परिषदेचे 5 गट व पंचायत समितीच्या 10 गणांचे आरक्षण आज जाहीर झालंय. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या एका सदस्याचा तर पंचायत समितीच्या 2 माजी सभापतींचा पत्ता कट झालाय. तसेच पंचायत समितीच्या एका सदस्याला जिल्हा परिषद सदस्य पदासाठी बढतीची संधी आली आहे. राहुरी तालुक्यात आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी राजकीय वर्तुळात वेग आलाय. राज्यातील सत्ताधारी महायुती विरोधी महाविकास आघाडी तसेच स्थानिक शेतकरी विकास मंडळ अशी तिरंगी लढत रंगण्याची शक्यता आहे. नगर तालुक्यातील जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणांच्या आरक्षण सोडती जाहीर झाल्यात. निंबळक वाळकी गट नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी तर नव नागापूर सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झालाय. पंचायत समिती गणांमध्ये चिचोंडी पाटील, चास, वाळकी, गुंडेगाव हे गण खुले झाल्यात. जेऊर गट नागरिकांचा मागास वर्ग असे आरक्षण निघालय. त्यामुळे येथे इच्छुक असलेल्या भाजपाचे युवा नेते अक्षय कर्डिले वाळकी गटाकडून लढण्याची शक्यता आहे. अकोले येथील शेतकरी आक्रमक, तहसीलदारांना घातला घेराव. नुकसानीचे अजूनही पंचनामे नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. तहसीलदारांमुळे शेतकरी मदतीपासून राहणार वंचित. माजी आमदार वैभव पिचड आणि तहसीलदारांमध्ये शाब्दिक खडाजंगी. शेतकऱ्यांनी तहसीलदारांना धरले धारेवर.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जामखेड तालुक्यातील खर्डा पोलीस ठाणे हद्दीतील माळेवाडी शिवारात सोमवारी दुपारी एका अनोळखी वृद्ध महिलेचा मृतदेह आढळून आला. मांजरा नदीच्या काठावर वैजनाथ भगवान रंधवे यांच्या शेतात पाण्यात वाहून आलेला महिलेचे प्रेत आढळले. याबाबत पोलीस पाटील राजेंद्र छगन गीते यांनी खर्डा पोलिसांना माहिती दिली. श्रीरामपूर शहरातील मेन रोडवर गजबजलेल्या ठिकाणी शनिवारी दुपारी भर दिवसा एका तरुणावर दुकानात घुसून धारदार शस्त्राने वार करण्यात आला. या प्रकरणाने खळबळ उडाली आहे. मेन रोडवर असलेल्या एका हॉटेलजवळील शेताचे औषध फवारणी व पंप दुरुस्तीच्या दुकानात काम करणाऱ्या शाहरुख सय्यद या तरुणावर शनिवारी भर दिवसा दुचाकीवरून आलेल्या दोघा जणांनी धारदार शस्त्राने वार केले. हल्ल्यात शाहरुखच्या डोक्यात तसेच मानेवर वार होऊन तो गंभीर जखमी झालाय. हा हल्ला कोणत्या कारणातून झाला हे समजू शकलेलं नाही. शहर पोलीस या घटनेचा तपास करत आहेत. शाहरुख सय्यद याच्या जबाबावरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. जामखेड तालुक्यातील जिल्हा परिषदेचे 3 गट आणि पंचायत समितीचे 6 गणांचे आरक्षण सोमवारी जाहीर झालंय. तालुक्यातील तिन्ही गटात इच्छुकांची संख्या वाढणार असल्याचं चित्र आहे. जामखेड तालुक्यातील जिल्हा परिषदेचे 3 आणि पंचायत समितीचे 6 गणांचे आरक्षण जाहीर झालंय. तहसील कार्यालयाच्या सभागृहात प्रांताधिकारी नितीन पाटील यांनी याबाबत आरक्षण जाहीर केलं. यावेळी तहसीलदार मच्छिंद्र पाडळे, नायब तहसीलदार प्रदीप पांडुळे, सचिन आगे उपस्थित होते. संगमनेर पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी सोमवारी 18 गणांसाठी आरक्षण निश्चित करण्यात आलंय. यामध्ये 9 जागा महिला उमेदवारांसाठी राखीव आहेत. प्रांत कार्यालय प्रांताधिकारी अरुण उंडे व तहसीलदार धीरज मांजरे यांच्या उपस्थितीत ही आरक्षण सोडत पार पडली आहे. याआधीच पंचायत समितीच्या सभापती पदासाठी आरक्षण प्रक्रिया पूर्ण झाली असून हे पद अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवण्यात आलंय. त्यामुळे तालुक्यातील राजकीय वर्तुळात गेल्या अनेक दिवसांपासून निर्माण झालेली उत्सुकता आणि तणाव आता काही अंशी निवळलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.